प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील स्वर्गीय सुशीला बाबूराव सावंत यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय श्री शंकर बाबूराव सावंत, माननीय श्री सुनील बाबूराव सावंत, mechanical engineer, super engineer, super electronics, super industries, super शेती फार्म. टीप सुपर फार्म हाऊस, माळी वस्ती, शिंदेवाडी रोड, आरग येथे शुक्रवारी दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी दोन हजार पंचवीस अभिवादनाचा कार्यक्रम होणार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यस्तरीय शालेय मल्लखांब स्पर्धेत कोल्हापूर, मुंबई व पुणे विभागाचे वर्चस्व. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज येथे राज्यस्तरीय एकोणीस वर्षाखालील शालेय मुलामुलींच्या मल्लखांब स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर आणि लातूर या आठ विभागातील स्पर्धकांनी सहभाग घेतला.
सांघिक गटात मुलींच्या विभागात मुंबई विभागाने उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवला. पुणे विभागाने द्वितीय तर कोल्हापूर विभागाने तृतीय स्थान पटकावले. मुलांच्या गटात कोल्हापूर विभागाने आपले वर्चस्व सिद्ध करत प्रथम क्रमांक मिळवला. पुणे विभागाने द्वितीय तर मुंबई विभागाने तृतीय क्रमांकावर समाधान मानले. स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभास जिल्हाधिकारी अशोक काकडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंना सन्मान चिन्ह देण्यात आलं. या विजेत्या खेळाडूंना आता उज्जैन, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय मलखांब स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. राष्ट्रीय स्तरासाठी निवड झालेल्या मुलींच्या संघात समीक्षा सुरडकर, तनश्री जाधव, खुशी पुजारी मुंबई आणि कृष्णाली क्षीरसागर कोल्हापूर यांचा समावेश आहे. तर मुलांच्या संघात आयुष काळंगे, वेदांत कदम कोल्हापूर, निरंजन अमृते मुंबई आणि वेदांत वाडेकर पुणे या खेळाडूंची निवड झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.